Arjun Khotkar हे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अर्जुनजी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये आपलं. आपण टक्केवारी जी आहे ती समोर आलेली पाहतोय. महाराष्ट्रातली टक्केवारी ही संपूर्ण देशभरातल्या टक्केवारीपेक्षा तुलनेनं कमी पाहायला मिळतेय. काय तुम्हाला या सगळ्या टक्केवारीवरनं अंदाज वाटतो?
नाही, मुळामध्ये एकतर उन्हाचा उकाडा प्रचंड आहे.
हम्म.
सुदैवाने आज तसं फार कमी आहे ऊन, पण तरीही लोक मनामध्ये धास्ती ठेवून बाहेर पडले नाही असं वाटतं.
हो,
पण तरी अकरा वाजेपर्यंत बावीस टक्क्यापर्यंत झालेलं आहे. मला असं वाटतं की समाधानकारक आहे अकरा वाजेपर्यंत बावीस टक्के होणं. उर्वरित उर्वरित भागामध्ये निश्चितपणे खूप चांगली टक्केवारी या ठिकाणी येईल. मला चिंता वाटत नाही टक्केवारीची, कारण की सर्व एन जी ओ, प्रशासन, सर्व संस्था प्रचंड कामाला लागलेल्या आहेत. सर्वांनीच आव्हान केलेलं आहे, सर्वांनी वॉर रूम ओपन केलेले आहेत. त्याचा परिणाम आहे की टक्केवारी आमची थोडीशी वाढलेली या ठिकाणी दिसते. पुढच्या तिसऱ्या प्रहारामध्ये ही टक्केवारी पुन्हा जास्तीची वाढेल.
अगदी अवकाळीचं एकीकडे सावट आपल्याला दिसत होतं आणि सध्या ऊन पाऊस हा सुद्धा खेळ तिथे पाहायला मिळतोय.
हा बोला.
टक्केवारी वाढावी यासाठी कशा पद्धतीनं पक्षांकडनं, सर्वच पक्षीयांकडनं कसे प्रयत्न होत आहेत, तुमच्या पक्षाकडनं कसे प्रयत्न होत आहेत? तुलनेत जालन्यातलं मतदान जरा बरं दिसतंय.
त्यामध्ये व्यापाऱ्याच्या वतीनं काही वॉर रूम ओपन केले गेले, काही उद्योजकांच्या वतीनं वॉर रूम ओपन केले गेले, काही एन जी ओ आहेत, काही संस्था आहेत, प्रशासन आहे, संघटना आहेत, पक्ष आहेत, या सर्वांनी खूप मोठी जागरूकता मागची टक्केवारी पाहता केलेली आहे. बारामती त्या परिसरामध्ये टक्केवारी पन्नास पेक्षा कमी राहिल्यानंतर जी धास्ती लोकांच्या मनामध्ये बसली होती की आपली टक्केवारी कमी होऊ शकते, तर त्यामुळं आम्ही कामाला लागलो. या मागच्या चार दिवसामध्ये एकच काम केलं की टक्केवारी जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडावं आणि त्या अनुषंगाने अनेक कार्यक्रम घेतले गेले आणि लोक आज बाहेर पडताना दिसतात.
अगदी अर्जुनजी, मात्र आपण बघतोय दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आता जर आपण विचार केला तर राजकीय परिस्थिती महाराष्ट्रातली प्रचंड बदललेली आहे आणि तो जो बदल आहे तो सर्वसामान्य नागरिकांना कितपत पचनी पडलाय असं तुम्हाला वाटतंय? त्याचंच रूपांतर हे मतदानामध्ये होतंय असं म्हणता येईल का?
असं थोडंसं म्हणायला काही हरकत नाही, परंतु जरी ते वरवर करणे काही तरुणांच्या मनामध्ये हा विषय असला तरी मतदार, मूळ मतदार हा निश्चितपणे शिवसेना भाजपच्या पाठीमागे आहे आणि तो मतपेटीनंतर मध्ये गेल्यानंतर विचार तोच करणार आहे, शिवसेना भाजपचाच विचार करणार आहे.
अगदी अर्जुनजी, तुम्ही स्वतः ज्यावेळेला पक्षबदल होत होता त्यावेळेला तुम्ही स्वतः अतिशय भावूक झालेले आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. तर तुमची स्वतःची म्हणजे अशी अवस्था जर एखाद्या महत्त्वाच्या नेत्याची असेल तर सर्वसामान्यांबद्दल किंवा कार्यकर्त्यांबद्दल काय बोलावं असाच खरं तर प्रश्न पडतो आणि तेच एक प्रकारे गणित जे आहे ते आत्ता आपल्याला या टक्केवारीच्या माध्यमातून दिसतंय असं म्हणता येईल का?
आता तो मला त्या विषयावर काही बोलायचं नाही, कधीतरी मी या विषयावर बोलेल एखाद्या वेळेस, पण मला आज तरी तो विषय या ठिकाणी बोलायचा नाही. मी अवश्य निश्चितपणे त्या विषयावर कधीतरी बोलेल.
बरं, पण आता जी टक्केवारी समोर आलेली आहे, जे मतदान होतंय त्याबद्दल थोडंसं सांगाल की ह्या सगळ्या मतदानाचा म्हणजे वाढलेली टक्केवारी असेल तर त्याचा फायदा जो आहे तो दरवेळेला आपण बघतोय की विरोधकांना होत असतो, सत्ताधाऱ्यांना होत नसतो, तसा फटका बसू शकतो का जर टक्केवारी वाढली तर?
नाही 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 असं होणार नाही. मराठवाड्यामध्ये मराठवाडा ही निश्चितपणे कायम शिवसेना भाजपच्या पाठीमागं उभा राहणारा हा प्रदेश आहे किंवा हा भाग आहे. या भागामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेनेची पाळंमुळं खूप खोलवर रुजलेली आहेत. माननीय शिवसेना प्रमुखांचा विचार रुजलेला आहे. हे हे सत्य आहे की आता आमचे दोन गट झाल्यामुळं काही भाग थोडासा बाजूला गेलेला आहे, त्याचा थोडाफार परिणाम आम्हाला पडू शकतो, परंतु जिंकणार तर आम्हीच आहोत.
बरं, मराठवाड्यातली जर एकंदर परिस्थिती बघितली, तुम्ही फिरत असता सगळीकडे, मराठवाड्यात जास्त फिरणं झालेलं आहे, मराठवाड्यात नेमकी काय स्थिती आहे, मतदारांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांचा कौल कुठे आहे हे तुम्हाला जाणवलं असेल. आतापर्यंत झालेल्या टक्केवारीतनं काही अंदाज येतोय का तुम्हाला?
नाही, शंभर टक्के. मी तुम्हाला सांगितलं, आजपर्यंतचा इतिहास काढून बघा, मराठवाड्यामध्ये अनेकदा वातावरण सांगितलं गेलं की आता यावेळेस काही नाही, यावेळेस काही नाही, परंतु सातत्याने मराठवाडा हा शिवसेना भाजपच्या पाठीमागं राहिलेला हा भाग आहे. याही वेळेस तेच होणार आहे. निकाल येऊन द्या, हे सर्व तेच होणार आहे.
बरं, पण एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः ऑफरही देत आहेत, ज्यांनी ऑफर दिलेली आहे शरद पवारांना पण दिलेली आहे आणि उद्धव ठाकरेंना पण दिली आहे.
हो, नाही, मुळात आता ते राजकीय काय मोठी माणसं काय बोलतील त्याच्यावर मी काय टिप्पणी करणार नाही, परंतु ते आता दोन मोठी माणसं आहेत, उद्धव ठाकरे मोठी माणसं आहेत, शरद पवार मोठी माणसं आहेत, मोदीजी मोठी माणसं आहेत, त्यांच्या आपसातला काय विषय असेल तो माहीत नाही. परंतु अशी ऑफर माननीय देवेंद्रजीने खुलासा केला या बाबतीत बनला की अशा कुठल्या प्रकारची ऑफर आम्ही दिलेली नाही. मला असं वाटतं की कोणतं खरं मानायचं ते तुम्ही ठरवा.
बरं, पण ती ऑफर मान्य केली आणि जर आले उद्धव ठाकरे तर तुम्ही स्वागत कराल का?
हा, अर्थातच स्वागत का नाही होणार, अर्थातच प्रश्नच नाही. एक मोठा माणूस कोणत्याही मोठे पक्षाला तर साधा कार्यकर्ताही जोडला गेला तर आनंदच आहे.
बरं, पण हम्म हम्म
हे तर मोठी माणसं आहेत राज्यातली,
हम्म हम्म पण नुकतीच एक मुलाखत पा
राज्यातली मोठी जनाधार असणारी माणसं आहेत, ती जोडल्या गेली तर आनंदच होईल ना.
अगदी नुकतीच एक मुलाखत सामनामध्ये पार पडली, संजय राऊतांनी घेतलेली होती ती मुलाखत. त्या मुलाखतीत मात्र उद्धव ठाकरे यांचं मत वेगळं दिसलं, ते जाणार नाही असं म्हणाले.
नाही, ठीक आहे. अर्थात आता त्यांची बाजू ही निश्चितपणे ते अत्यंत खंबीरपणे मानतात. भविष्यामध्ये राजकारणामध्ये आज काय बोललं त्याला उद्या कदाचित कधी कधी त्याला बगल द्यावी लागते आणि ते करावं लागतं. पण निश्चितपणे त्यांचा विचार फर्म असला तर ठीक आहे, येत असेल तर आनंदच आहे. माननीय मोदी मोदी साहेबांच्या प्रतिसाद देत असेल त्यांना तर आनंद आहे मला.
बरं, विधानसभेत एकत्र दिसाल असं म्हणायचं का?
शेवटी आमचे गेल्या अनेक वर्षाचे संबंध आहेत आम्हाला. नाही, आता हा निर्णय माझ्या पातळीवरचा नाही ना मॅडम, हा निर्णय वरच्या पातळीवरचा आहे. दोघांच्या मनामध्ये पाहिजे, माननीय उद्धव साहेबांच्या मनामध्ये पाहिजे, माननीय मोदीजींच्या मनामध्ये पाहिजे, शिंदे साहेबांच्या मनामध्ये पाहिजे. हा निर्णय काय arjun khotkar नाही घेऊ शकत, हा निर्णय वरची मंडळीच घेऊ शकतील.
बरं, धन्यवाद खूप खूप arjun khotkar आमच्याशी बोललात त्यासाठी. तर आकडा जो आहे, टक्का जो आहे तो वाढावा अशीच आम्ही सुद्धा अपेक्षा व्यक्त करतोय, जेणेयोगे लोकशाहीचा हा उत्सव चांगल्या पद्धतीनं पार पडेल. धन्यवाद आमच्याशी बोलल्यासाठी.